अर्जुन महाराज लाड यांची 61वी होती आणि महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून भक्त या ठिकाणी आले होते, महाराष्ट्राबाहेरून देखील आले होते. कार्यक्रम पार पडला आहे, मात्र गुरुजींचे जे माजी विद्यार्थी आहेत ते आता कुठंतरी बसल्या बसल्या समाधान व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि शेवटच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्या घेतोय. काय प्रतिक्रिया, कुठंतरी समाधान व्यक्त होत असल्याचं देखील तुमच्याकडून पाहायला मिळते. निवांत बसला होता.
आम्ही एवढे भाग्यवान आहोत की आमच्या हयातीमध्ये गुरुजीचा हा उत्सव भव्यदिव्य स्वरूपात साजरा झालेला आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी येतील, प्रत्येक जण या ठिकाणी हा आपला कार्यक्रम वाटून घेत होता, तसं नियोजन ते करीत होता, वाढण्यापासून ते शेवटपर्यंत दुरून पत्रवाळ्या टाकण्यापर्यंतचं नियोजन करत होता. एवढी अपेक्षा होती मोठ्या प्रमाणामध्ये हे भक्त या ठिकाणी काम करतात.
असा मी मनामध्ये आलंसुद्धा नव्हतं की एवढे लोक या ठिकाणी येतील, परंतु ज्यावेळेस मंडप सर्व भरून पाहिल्याच्या नंतर डोळ्यामध्ये अश्रू आले की गुरुजींवर किती प्रेम समाज करतो. या ठिकाणी समाजांच्या माध्यमातून कळालं की गुरुजींवर किती लोक प्रेम करतात आणि गुरुजींसाठी अख्खे 5 तास लोक एका ठिकाणी बसून सर्वांचं मनोगत व्यक्त करत होते.
काय समाधान व्यक्त होतंय किंवा वाटतंय कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर, काय प्रतिक्रिया?
पहिले तर हे बघा, रामकृष्ण हरी सप्ताहाचा जो 7 दिवसाचा जो आनंद होता तो आनंद म्हणजे रामकृष्ण हरी नामजपा एवढा आनंद जगामध्ये कशामध्येच नाही आहे. संप्रदायामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हटलं तर नाम आहे आणि त्या नामाचा गजर श्री हरिभक्तीपरायण गुरुजींच्या 61 निमित्त 7 दिवस अखंड रामकृष्ण हरी सप्ताह केला. त्या नामजपाची जी पावर किंवा निष्ठा म्हणता येते त्या रामकृष्ण हरी जपाची, ती आपण पाहिलीच आहे. आपण समाज पाहिलेला आहे. समाज कुठून आला, समाज नांदेड ते मुंबई ते इकडे नागपूरपासून समाज इथपर्यंत आला. या समाजाने काय दाखवून दिलं तर गुरुजींवर जो प्रेम आहे, जो भाव आहे, जी निष्ठा आहे ती या समाजाने संपूर्ण एवढ्या 2-2 दिवस प्रवास करून येऊन गुरुजींवरची निष्ठा श्रद्धा दाखवलेली आहे. आणि हे ज्यावेळेस आम्ही गुरुजींचे शिष्य म्हणून पाहतो, गुरुजींचे शिष्य म्हणून पाहिल्यानंतर हे आम्हाला गहिवरून येतं की या प्रवाहामध्ये आज जवळपास तुम्ही पाहिलं असेल की जवळपास 25 ते 30 हजार पब्लिक होती. या पब्लिकमध्ये प्रत्येकजण असा होता की जो गुरुजींच्या एका शब्दाने इथे आलेला होता. त्याला कोणी काही बोलवलं नव्हतं ना काही नाही ना काही नाही. गुरुजींनी फक्त हाक मारलेली होती की त्या हाकेला ओ देऊन इथपर्यंत समाज आलेला होता. या समाजाचं गुरुजींनी जे गुरुजींवर जे प्रेम आहे आणि गुरुजींनी जे या समाजाला प्रेम दिलेले आहे, या प्रेमाला अंतपारच नाही आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र जे पत्रिका तयार केली होती त्यांचे लोकप्रतिनिधीचे नाव होते, खासदार आमदारांची नाव होते, मात्र ते जरी आले नसले तरी महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून लाडगुरुजींना मानणारा किती मोठ्या प्रमाणामध्ये भक्तवर्ग आहे ह्या कार्यक्रमातून या ठिकाणी दिसून आलाय. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुमडी, या बीड.